चौकाबाडी येथील विवाहितेला घरात बांधून हातपायाला चटके दिले. फुलंब्री पोलीस ठाण्यात पती व दोन नंदाविरुद्ध गुन्हा दाखल. फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील चौकावाडी येथील विवाहितेला पैशाची मागणी करत तिच्या पतीने घरात डांबून दोरीने बांधून शोल्डर गरम करून चटके दिले. सध्या माणसातली माणुसकी संपलेली आहे व कायद्याचा धाक सुद्धा राहिलेला नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या चौकावाडी येथे राहणाऱ्या हिना शेख, वय वर्ष तीस, राहणार चौकाबावाडी यांच्यासोबत घडली. हिना शेख हिचा माहेर फुलंब्री असून तिचे चौकाबाडी येथे राहणारे अजिम अब्दुल शेख यांच्याशी लग्न झाले. त्यांना एक मुलगाही आहे. हिनाचा पती अजिम शेख हिला पैशाची मागणी करत शिवीगाळ करत सतत मारत असेल. मागील दीड दीड ते दोन वर्षापासून पती अजिम शेख याने हिनाला गर्भवती असताना तिच्या पोटावर जबर मारहाण करत पोटातील बाळाला दुखापत केली होती. नंतर त्या बाळाला छत्रपती संभाजीनगर येथील एम जी एम दवाखान्यात काढून टाकावे लागले. अशीच मारझोडची घटना सतत होत होती. मात्र हिना दररोजच्या त्रासाला कंटाळून आईवडिलांना सांगत नव्हती, कारण तिचा पती माहेरून पैसे घेऊन ये यासाठी मारत होता. हिनाच्या माहेरी लग्न असल्याने हिनाचे वडील हिनाला घेण्यासाठी तिच्या सासरी गेले असता तेथे हिनाला एका खोलीत डांबून ठेवलेल्या अवस्थेत दिसून आली. तर यांनी हिनाला विचारपूस केली असता हिनाने वडिलांना रडत रडत आपबीती सांगितली की तिच्या पतीने तिला दोरीने बांधून शोल्डर गरम करून गळ्यावर, दोन्ही हातावर, पायावर, शरीराच्या अनेक भागावर सतत निर्दयपणे चटके दिले. हिनाला तिच्या वडिलांनी आणखीन विचारपूस केली असता तिने सांगितले की माझे पती मला अजिम शेख, ननंद शबाना निसार, राहणार मुझफ्फरनगर, हडको कॉर्नर, छत्रपती संभाजीनगर व दुसरी रिजवाना इम्रान शेख, राहणार मुंबई या सर्वांनी मारले. तेव्हा हिना शेखचे वडिलांनी हिनाला घेऊन फुलंब्री पोलीस ठाणे येथे दिनांक अठ्ठावीस मे रोजी तक्रार दाखल केलेली आहे.